राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या महत्त्वाच्या 50 ठळक बातम्या. आणि शेतकरी मित्रांनो, या 3 योजनेचे एकूण 8,000 रुपये आज शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होतील. राज्यातील 7 जिल्ह्यांना 1760 कोटी विमा भरपाई मिळणार. यामध्ये तुमचा जिल्हा आहे का नक्कीच बघा. नवीन यादी आली आहे. जिल्हानिहाय पीक विमा भरपाईचा विचार करता परभणी जिल्ह्यात सर्वाधिक विमा भरपाई मंजूर झाला. परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एकूण 426 कोटी विमा भरपाई मंजूर झाली आहे. आणि मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, हिंगोली, परभणी, नांदेड, धाराशिव या जिल्ह्यात पीक विम्याची भरपाई मंजूर झाली. आणि शेतकरी मित्रांनो, पीक विमा आजपासूनच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात होणार. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्हाला कोणत्या जिल्ह्यातील पीक विम्याबद्दल अपडेट पाहिजे तो जिल्हा तुम्ही आम्हाला खाली नक्कीच कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अवकाळीच्या अनुदानाची रक्कम बँकांनी केली होल्ड. शासनाच्या आदेशाचे सर्रास उल्लंघन. थकीत कर्ज भरण्यासाठी शेतकऱ्यांना लावला होता तगादा. शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होत असलेल्या विविध अनुदानाच्या रकमेवर होल्ड लावले जात आहेत. पीएम किसान योजनेसाठी वंचितांना नव्याने नोंदणीची संधी. नवीन नोंदणीसाठी 15 एप्रिलपासून सुरुवात होणार. वंचित शेतकऱ्यांना सामावून घेणार. या योजनेचा 20वा हप्ताही लवकरच जारी केला जाणार आहे. जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यात शेतकऱ्यांच्या खात्यात 2000 रुपये जमा होतील. खरीप 2024 मधील विमा भरपाई राज्यातील काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होण्यास सुरुवात झाली. मात्र खानदेशातील जळगाव, धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यांमध्ये केवळ 37 कोटी रुपयांचा विमा भरपाई म्हणजेच की नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळणार. तसेच कोकणातही केवळ 3 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना केवळ 9 कोटी रुपये विमा मिळणार. यामध्ये ठाणे, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यांचा समावेश करण्यात आला. शेतकरी मित्रांनो, अतिशय महत्त्वाच्या अपडेट आहेत. व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत नक्कीच बघा. हमी भावाकडे झेपवणारा सोयाबीन दर गडगडला. आज बाजार समितीत सर्वसाधारण 4300 रुपये प्रति क्विंटल सोयाबीनला दर आहे. फळबागांना अवकाळीचा तडाखा, शेकडो हेक्टरला बसला मोठा फटका. नजर अंदाजानुसार 21 हेक्टरवरील आंबा द्राक्षांचे 33% नुकसान. पंचनामे सुरू करण्यात आले. 33% फळपिकांचे नुकसान झाल्यास शेतकऱ्यांना सरकारकडून नुकसान भरपाई देण्यात येते. प्रधानमंत्री घरकुल योजनेअंतर्गत 50,000ची अतिरिक्त वाढ करण्यात आली होती. आता महाराष्ट्र शासनाचा GR आला आणि शेतकरी मित्रांनो, आता 15,000 रुपये तुम्हाला वेगळे मिळणार. सौर ऊर्जेसाठी 15,000 रुपये घरकुलदारांना देण्यात येणार. म्हणजेच की आता एकूण 2,08,750 रुपये अनुदान घरकुल योजनेअंतर्गत देण्यात येणार आहेत.
12,000 रुपये दर वर्षाला तुम्हाला हवे असतील, मग तुम्ही हे काम करत आहात का? बांधकाम कामगार म्हणून नोंदणी असणे गरजेचे. त्यानंतर तुम्हाला दर वर्षाला 12,000 रुपये अनुदान मिळणार. कुटुंबियांचे भवितव्य होणार सुरक्षित. नियमित नोंदणी करणे आवश्यक. खरीप हंगाम 2024 मधील स्थानिक नैसर्गिक आपत्तीपोटी पिकांच्या झालेल्या नुकसानीपोटी जवळपास 250 कोटी पीक विमा भरपाई पुढील आठवड्यात शेतकऱ्यांना मिळणे अपेक्षित असून राज्य शासनाचा व शेतकऱ्यांचा हिस्सा विमा कंपनीस उपलब्ध करून देण्याबाबतचा शासन निर्णय 27 मार्च रोजी निर्गमित करण्यात आला. आणि शेतकरी मित्रांनो, हा निधी शेतकऱ्यांच्या खात्यात, धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात आजपासून अनुदान जमा होईल. 5 महिन्यांपासून रोयोच्या मजुरांना मजुरीच मिळाली नाही. 4.39 कोटींची थकीत, बँकेत चकरा मारून थकले, कसा भागणार रोजचा खर्च? खरीप हंगाम 2024 पीक विम्याबद्दल आणखीन एक महत्त्वाची अपडेट. खरीप हंगाम 2024 मधील पीक नुकसानीपोटी नाशिक, सोलापूर, कोल्हापूर, सातारा आणि सांगली जिल्ह्यासाठी पीक विम्याची नुकसान भरपाई मंजूर झाली आहे आणि यामध्ये सर्वाधिक निधी कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार आणि 2 ते 3 दिवसात या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात देखील अनुदान हेक्टरी जमा होईल. राज्यातील काही लोकांच्या शिधापत्रिका रद्द होण्याची शक्यता, म्हणजेच की त्यांना राशन मिळणार नाही. नवीन महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. सरकारने राशन कार्ड संदर्भात नुकताच एक महत्त्वाचा निर्णय घेतला असून यामुळे काही लोकांचे राशन कार्ड बाद केले जाणार, म्हणजेच की बंद केले जाणार. मिळालेल्या माहितीनुसार शासनाने आता वार्षिक उत्पन्न 1 लाख रुपयांपेक्षा अधिक असलेल्या नागरिकांच्या शिधापत्रिका रद्द करण्याचा निर्णय घेतला आहे आणि या निर्णयानंतर अनेक कुटुंबांचे राशन कार्ड रद्द केले जाऊ शकतात. सुवर्ण बाजारात सलग दुसऱ्या दिवशी मोठी घसरण पाहायला मिळाली. चांदीचा भाव 3800 रुपयांनी कमी होऊन आता तो 90,000 रुपये प्रति किलोवर आला आहे. दुसरीकडे सोन्याच्या भावात देखील 1100 रुपयांनी घसरण झाल्याने ते भाव देखील 89,500 रुपये प्रति तोळ्यावर आले आहेत. प्रधानमंत्री योजनेच्या घरात सौर ऊर्जा वीज बिल मुक्तीसाठीच्या निर्णयाचे स्वागत. शासन देणार प्रत्येक लाभार्थ्यास 15,000 रुपये, म्हणजेच प्रत्येक लाभार्थ्यांना 15,000 रुपये मिळणार. कशा प्रकारे योजनेचा लाभ तुम्ही घेऊ शकतात याची सविस्तर संपूर्ण माहिती पुढील व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आणि तो व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. अपात्र राशन कार्डधारकांना चाप लावण्यासाठी शोध मोहीम, म्हणजेच की चुकीच्या पद्धतीने राशन घेत असणाऱ्यांसाठी धक्कादायक बातमी. राशन दुकानदारांकडून भरून घेणार तपासणी अर्ज, त्यानंतर जे नागरिक अपात्र असतील त्यांचे राशन बंद केले जाणार आहेत.
हरभऱ्याचे दर वाढले, शेतकऱ्यांना दिलासा. नाफेड ऐवजी शेतकऱ्यांची बाजार समितीला पसंती. 5800 रुपयांपर्यंत प्रति क्विंटल दर हरभऱ्याला आज मिळत आहे. जिल्ह्यातील 79% शेतकऱ्यांची ओळखपत्रासाठी केली नोंदणी. 2,14,670 शेतकऱ्यांनी केली आहे नोंदणी. शेतकरी मित्रांनो, शासनाचे अनुदान जसे की नमो शेतकरी, PM किसान योजना या योजनेचे हप्ते तुम्हाला पाहिजे असतील तर तुम्हाला फार्मर ID म्हणजेच की ओळखपत्र काढणे गरजेचे आहे. ज्यांच्याकडे ओळखपत्र फार्मर ID नाही त्यांना पुढील हप्ते मिळणार नाहीत. त्यामुळे लवकरात लवकर आपले सेवा केंद्रावर जाऊन ओळखपत्रासाठी नोंदणी करा. पंतप्रधान आवास योजना ग्रामीण टप्पा 2 अंतर्गत घरकुल बांधण्याकरिता शहरी क्षेत्राप्रमाणेच ग्रामीण भागात देखील घरकुल लाभार्थ्यांना शासनाने प्रत्येकी 2,50,000 रुपये अनुदान द्यावे अशी मागणी ग्रामीण भागातील लाभार्थ्यांकडून होत आहे. 100 रुपयात मिळतो 2 किलो लसूण, टोमॅटो, गोबी, पालकचे भाव देखील उतरले. 50 रुपये प्रति किलोने लसणाची विक्री होत आहे आणि इतर भाव या ठिकाणी मोबाईल स्क्रीनवर तुम्ही बघू शकतात. 42,000 लाडक्या बहिणी बनल्या लखपती दिदी. महिलांना स्वयंरोजगारासाठी आर्थिक मदत म्हणून बिनव्याजी 1 ते 5 लाख रुपयांपर्यंत बिनव्याजी कर्ज दिले जाते. तुम्हाला देखील 1 ते 5 लाख रुपयांपर्यंत बिनव्याजी कर्ज पाहिजे असेल तर तुम्हाला काय करायचे, अटी, नियम, पात्रता याची संपूर्ण माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. राज्यातील 5 जिल्ह्यांमध्ये पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला. हवामान विभागाने आज कोल्हापूर, सांगली, सोलापूर जिल्ह्यात काही ठिकाणी विजा आणि ढगाच्या गडगडासह हलक्या ते मध्यम पावसाचा येलो अलर्ट जारी केला. तर लातूर आणि धाराशिव जिल्ह्यात काही ठिकाणी विजा आणि ढगाच्या गडगडासह हलक्या सरी पडतील असा अंदाज आहे. कोकणातील सर्व जिल्ह्यांमध्ये आज उष्ण आणि दमट हवामानाचा इशारा देण्यात आला. शेतकरी मित्रांनो, सांगली, सोलापूर, लातूर, धाराशिव, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यांमध्ये बुधवारी आणि गुरुवारी काही ठिकाणी विजा व ढगाच्या गडगडासह हलक्या ते मध्यम स्वरूपांचा पावसाचा अंदाज आज वर्तवण्यात आला. तसेच या भागांमध्ये ढगाळ हवामान राहील असाही अंदाज हवामान विभागाने दिला. 10,000 बांधकाम कामगारांना आता मिळणार निवृत्ती वेतन, वर्षाला 12,000. परभणी जिल्ह्यातील 85,000 कामगारांची नोंदणी पूर्ण झाली. कामगारांना मिळणार प्रत्येकी 12,000 रुपये, ते पण वर्षाकाठी. धान उत्पादकांना यंदा 27,000 प्रति एकर पीक कर्ज मिळणार. जिल्हा मध्यवर्ती बँक आघाडीवर आहे. आलं म्हणजेच की अद्रक लागवड करणाऱ्यांचे डोळे तरी कोण पुसणार? गतवर्षीच्या तुलनेत यंदा 50 ते 60% घसरणीमुळे आर्थिक नुकसान. शेतकऱ्यांचा कांदा साठवणुकीवर भर. कमी दरामुळे शेतकऱ्यांचे होते आर्थिक नुकसान. कांद्याला 50 ते 20 रुपये किलो दर आहे.
अवैध उत्खनन जप्त साठ्यातून घरकुल लाभार्थ्यांना मोफत वाळू, जिल्हाधिकाऱ्यांचा अकोला जिल्ह्यातील तहसीलदारांना आदेश. 27,000 लाभार्थ्यांना मिळणार आता मोफत वाळू. आता पदवीधर महिला होणार अंगणवाडी सेविका. 250 अंगणवाडीसाठी 650 महिलांनी अर्ज केले. मृत शेतकऱ्यांच्या वारसांना शासनातर्फे 1 कोटी 71 लाख रुपये. गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजना आणखीन 1.5 कोटींची गरज आहे. 3 वर्षानंतर मिळणार अनुदान. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अपडेट. अवकाळी पावसामुळे बाधित शेतकऱ्यांना eKYC करण्याचे आवाहन. म्हणजेच की सप्टेंबर, ऑक्टोबर व डिसेंबर 2024 या कालावधीत अवकाळी पावसामुळे झालेल्या शेतीपिके व फळपिकांच्या झालेल्या नुकसानीबाबत शासनाच्या ई पंचनामा या ऑनलाईन पोर्टलवर बाधित शेतकरी यांचे नाव, बँक खाते, आधार क्रमांक व इतर माहिती अपलोड करण्यात येत आहे. आणि या अनुषंगाने ज्या अवकाळी पाऊस व गारपिटीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांनी eKYC केलेली नाही त्यांनी नजीकच्या आपले सेवा केंद्र म्हणजेच की CSC सेंटरवर जाऊन eKYC करून घ्यावे असे आवाहन निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्र वाघ यांनी केले. हरभरा रब्बी धान विक्रीसाठी ऑनलाईन नोंदणी सुरू करण्यात आली. किमान आधारभूत किंमत खरेदी योजना नोंदणी करण्याचे आवाहन. ते तर जखमेवर मीठ. अनेकांनी कापूस विकला आणि भाव वाढला. भाववाढीचे वरातीमागून घोडे. शासनाच्या धोरणाचा शेतकऱ्यांना फटका. सध्या कापसाला 7,900 रुपये भाव मिळत आहे. राज्य शासनाने 186 कोटी रुपये दिले. विमा कंपन्या अपीलमध्ये. शेतकऱ्यांनी नोंदविला संताप. 25% निधी शेतकऱ्यांना कधी मिळणार? यवतमाळ जिल्ह्यातील अपडेट आहे.